श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगाव कडे अंतर्गत जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊंचा सन्मान करण्यात आला. पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथे गेल्या 20 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र स्थापन झाले असून विविध विषयांवरती मार्गदर्शन व संस्कृती जतन करण्याचं काम, मुलांना चांगले संस्कार देण्याचं काम श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र करीत आहे व असे असताना समाजासाठी जे चांगले घटक आहेत त्यांचा सन्मान सोहळा श्री स्वामी समर्थ सेवेकरी करत असतात. त्या युक्तीप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे यांना नुकताच लोकनायक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आरतीच्या वेळेस शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला व भाऊंना शुभेच्छा दिल्या. मधुभाऊंनी आमदार व खासदार निधीतून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रासाठी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला व लवकरच या कामाची अंमलबजावणी तसेच स्वामी समर्थ सेवा केंद्राचे नवीन बांधकामाची भूमिपूजन लवकरच होणार आहे असे आश्वासन देखील दिले. यावेळेस अतुल पाटील, विकास पाटील, गोपाल पाटील, गौरव पाटील, उमेश पाटील, अक्षय पाटील, जयेश पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन पाटील व इतर सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील यांनी केले व आभार व्यक्त केले. अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.